निसर्गाची खेळी, काळाचा घाला. फक्त 5 मिनिटात अख्खं कुटुंब उद्ध्वस्त. निसर्गाचा सुंदर नजारा, पण जीवाची काळजी हवी. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्यातील भुशी डॅम परिसरात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेबद्दल, ज्यामध्ये एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. ही घटना प्रत्येकाचं मन हेलावून टाकणारी आहे. भुशी डॅम हा लोणावळ्याजवळील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. विशेषतः पावसाळ्यात इथं येणाऱ्या पर्यटकांना धरणाचा नजारा आणि धबधब्यांचे सौंदर्य आकर्षित करत असतं. मात्र याच ठिकाणी अन्सारी कुटुंबावर दुर्दैवी दुर्घटना घडली. अन्सारी कुटुंब एक लग्न समारंभासाठी लोणावळ्याला आलेले होते. लग्न पार पडल्यावर ते भुशी डॅम जवळील धबधब्यावर वर्षा विहारासाठी गेले. दुपारी 12:30च्या सुमारास अचानक पाऊस वाढला आणि डोंगर उताराचे पाणी धबधब्यात आले. अचानक पाणी वाढल्याने कुटुंबातील सदस्यांना या पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळेच ते वाहून गेले. दुर्घटना घडताच शिवदुर्गच्या टीमने गावडे आणि यांच्या टीमसह त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या मदतीने तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. गावडे यांनी सांगितले की पाऊस जास्त झाल्यानंतर लोणावळ्याकडे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. असंच हे कुटुंब देखील पर्यटक म्हणून आलं होतं. वाहून गेलेल्या 5 जणांपैकी चौघांचे मृतदेह सापडले. भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये एक महिला, एक 13 वर्षीय मुलगी आणि 7 वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडला. रात्री 7:30 वाजेपर्यंत बचाव कार्य सुरू होतं, पण अंधार संपल्यामुळे सर्च ऑपरेशन थांबवावं लागलं. अजूनही एक जण बेपत्ता आहे, त्याचा शोध आजही सुरू आहे. घटनास्थळी जिल्हाधिकारी सुहास दिवसे पोहोचले आणि संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. प्रशासनाने तत्काळ आवश्यक त्या उपाययोजना केल्यात आणि पर्यटकांसाठी अधिक सुरक्षा नियम लागू करण्याचं आश्वासन दिलं आहे. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी धरण सुरक्षेचं महत्त्व अधोरेखित झालं. प्रशासनाने पर्यटकांसाठी नवीन सुरक्षा नियम लागू केले आणि धरण परिसरातील सुरक्षेसाठी अधिक उपाययोजना केल्या आहेत. तर मित्रांनो, ही होती भुशी डॅम दुर्घटनेची संपूर्ण माहिती. अशा दुर्घटना टाळण्यासाठी आपण सर्वांनीच सावधानता बाळगली पाहिजे.